prayagraj इथे नुकत्याच सुरू झालेल्या महाकुंभमेळ्याच्या वेळी हजारोंच्या संख्येने दिसणारे नागा साधू एरवी कोणाच्याही नजरेस पडत नाही, कारण ते त्यांच्या नियमातच बसत नाही. नागा साधू बनणं सुद्धा सोपं नसतं, व्रतस्थ जीवन जगणं निश्चितच सोपं नसतं. पण नक्की हे नागा साधू असतात तरी कोण, कसं जीवन जगतात, काय असतं यांच्या जीवनाचं रहस्य, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, नागा साधू या शब्दावरूनच अर्थ स्पष्ट होतो. नागा अर्थात नग्न राहणारे साधू. हे लोक तिन्ही ऋतूंमध्ये आयुष्यभर निर्वस्त्र राहतात. आपण त्यांच्याकडे भौतिक जगाच्या नजरेतून पाहत असल्यामुळे त्यांचं नग्न राहणं आपल्या नजरेला खटकत असलं तरी हे लोक शरीर धर्माच्या पलीकडे गेलेले असतात. निर्वस्त्र राहणं हे सर्व संग परित्याग करण्याचं लक्षण आहे. पण हे साधू तसं का करतात? त्यासाठी त्यांना कोणत्या परीक्षांना सामोरं जावं लागतं? आपण आपल्या दैनंदिन आयुष्यात चहा, साखर सुद्धा सोडू शकत नाही. अशातच घर, संसार सोडणं जवळपास अशक्यच. मात्र वैराग्य स्वीकारलेले हे लोक सर्व संग परित्याग करून अध्यात्माचा मार्ग स्वीकारतात. समाजाला आपल्या निर्वस्त्र असण्याचा त्रास होऊ नये म्हणून ते हिमालयासारख्या ठिकाणी किंवा घनदाट जंगलात गुप्तपणे राहतात. नागा साधू केवळ कुंभमेळ्यातच सहभागी होतात आणि तिथेही घोळक्याने राहतात. समाजाच्या नजरेस पडणार नाही अशा बेताने वावरतात. तसं तर नागा साधू कुणाच्याही अध्यात्मध्यात नसतात, ते अलिप्त राहतात. ते स्वतःला देवाचे दूत मानतात. नागा साधू बनण्याच्या प्रक्रियेला सुमारे 12 वर्ष लागतात. यामध्ये 6 वर्षात ते नागा पंथात सामील होण्यासाठी आवश्यक माहिती गोळा करतात. या दरम्यान ते फक्त लंगोट नेसतात. कुंभमेळ्यात नागा साधूंचा कळप जमतो आणि तिथे नवस केल्यानंतर ते या लंगोटाचाही त्याग करतात. नागा साधू बनण्याची प्रक्रिया खूप कठीण असते. यामध्ये नागा साधूंना प्रथम ब्रह्मचर्य शिकवलं जातं. या परीक्षेत यशस्वी झाल्यानंतर त्यांना महापुरुषांची दीक्षा दिली जाते आणि त्यानंतर ते आपल्या कुटुंबाचे आणि स्वतःचे पिंडदान करतात, ज्याला बीजवान म्हणतात. नागा साधू झोपण्यासाठी कोणताही पलंग किंवा अंथरूण वापरत नाही, तर ते जमिनीवर झोपतात. नागा साधू दिवसातून एकदाच खातात. त्याचबरोबर दिवसात फक्त 7 घरीच भिक्षा मागून खातात. भिक्षा न मिळाल्यास उपाशी पोटी त्यांना दिवस काढावे लागतात. नागा साधू बनण्याची दीक्षा फक्त शैव आखाड्यात दिली जाते. नागा साधू भस्म विलेपन करतात, यावरूनच लक्षात येतं की ते शैवपंथी असतात. शिवशंभो स्मशानवासी आहेत, म्हणून नागा साधू देखील विभूती लेपन करून एकांतवासात राहतात. मंडळी, यावरून लक्षात आलं असेल की नागा साधू होणं सोपं नाही. दुर्दैवाने त्यांची प्रतिमा माध्यमांनी एवढी दूषित केली आहे की लोकांना ते चरस, गांजा ओढणारे रोगट लोक वाटतात. काही जण तसे असतीलही, मात्र जे खरं खुरं व्रतस्थ जीवन जगतात ते प्रसिद्धीपासून कोसो दूर राहून भगवंत भक्तीमध्ये गढून गेलेले असतात, हेही तितकंच खरं.
या नागा साधूंचं जीवन अनेक रहस्यांनी भरलेलं असतं. ते हिमालयात राहतात हे सगळ्यांना माहीत आहे, पण नेमकं कुठे राहतात हे कोणीच सांगू शकत नाही. नागा साधूंचा समूह महाकुंभाला येतो आणि नंतर कुठेतरी गायब होतो. त्यामुळे त्यांचा शेवट अर्थात अंतिम संस्कार कसा होतो याबद्दलही अनेकांना कुतूहल वाटतं. कठोर तपश्चर्या, साधं जीवन आणि अनोख्या परंपरांचं जीवन जगणारे हे साधू अनेकांसाठी उत्सुकतेचा विषय असतात. पण यांचं जीवन खरंच खडतर असतं. त्यांचं जगणं जेवढं वैशिष्ट्यपूर्ण असतं तसाच त्यांचा शेवटही वेगळा असतो. नागा साधूंचे अंतिम संस्कार सामान्य लोकांप्रमाणे केले जात नाही. त्यांचा दहनविधी न करता त्यांना जलसमाधी किंवा भूसमाधी दिली जाते. आणि याचं कारण म्हणजे वास्तविक नागा साधू मानतात की त्यांचं शरीर हे पंचमहाभूत म्हणजेच पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश यांपासून बनलेलं आहे. आपल्या देहाचा मृत्यूपश्चात अन्य कोणा जीवाला उपयोग व्हावा या उदार वृत्तीने ते फक्त भूसमाधी किंवा जलसमाधी घेताना दिसतात. मंडळी, असंही मानलं जातं की जेव्हा आदिशंकराचार्यांनी 4 मठांची स्थापना केली तेव्हा या मठांचं रक्षण करण्यासाठी आणि दुष्टांचा नायनाट करण्यासाठी एक गट तयार करण्यात आला होता. हा गट सशस्त्र नागा साधूंचा होता. तेव्हापासून आजपर्यंत नागा साधूंचा एक गट देश आणि धर्माच्या रक्षणासाठी तैनात असतो अशीही मान्यता आहे. मुघल काळात मुघलांनी काशी विश्वेश्वराच्या मंदिरासह अनेक धार्मिक स्थळांवर आक्रमण करून हिंदूंना बंदिस्त केलं. तेव्हा नागा साधूंची टोळी शस्त्र घेऊन लढण्यासाठी सज्ज झाली आणि त्या युद्धात अनेक नागा साधू हुतात्मे झाले. त्यांच्या या बलिदानाला स्मरून धर्मपीठाने त्यांना कुंभमेळ्यात होणाऱ्या शाही स्नानाचा पहिला मान दिला आणि ती परंपरा आज तागायत सुरू आहे. मंडळी, नागा साधूंबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आणखीन कुंभमेळ्याबाबतीत तुम्हाला काय काय जाणून घ्यायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.